नमस्कार मित्रांनो, भाग
अठ्ठावीसावा.
मागील घटना.
मागील भागात सागर आणि सनमच्या दोघांच्याही घरी दोन लिफाफे आले होते आणि त्यात सनमचे विवस्त्र अवस्थेतील काही फोटो त्यांच्या घरच्यांसमोर आले होते. सागर आणि सनमच्या लग्नापूर्वीच सनमला सून म्हणून घरी न घेण्याचा विक्रमचा निर्णय सागरच्या मनाला खूपच दुःख देऊन गेला होता. सागरने घरच्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याचा आता काहीच उपयोग नव्हता. आता सनमला प्रश्न पडला होता की हे अशा अवस्थेत माझे फोटो काढले कोणी? सनम खूप विचार करून सागरला भेटण्यासाठी घराबाहेर पडली होती. आता पुढे सखोल विचारात बुडालेला सागर समुद्रकिनाऱ्यावर समुद्राच्या लाटांकडे पाहत उभा होता. खवळलेल्या समुद्राच्या लाटा किनाऱ्यावरील दगडांवर येऊन आपटत होत्या. सागरच्या खिशात तो सनमच्या अश्लील फोटोंचा लिफाफा होताच. त्यालाही आता हा प्रश्न पडला होता की हे फोटो नक्की हे प्रकरण आहे तरी काय? सनम अशी असेल? तिने माझ्या माघारी म्हणजे मला न समजू देता असे फोटो सेशन केले असेल का? सध्याच्या मुलामुलींना फिल्मी वेड लागलंय, त्यामुळे असे फोटोशूट करणं फॅशनच बनली जणू. पण सनम एवढ्या खालच्या पातळीतलं फोटोशूट करेल यावर माझा विश्वास बसेना झालाय. पण तिने नसेल केलं तर मग हे फोटो आले कुठून? काढले कोणी? पाठवलेत कोणी? संशय घ्यायचा तर कोणावर? सध्याच्या डिजिटल युगात असं दुसऱ्याचं फोटो बनवणं सोपं आहे. मग हे असं कोणी केलं असेल? सनमचा एवढा मोठा दुश्मन आहे तरी कोण? रवी किरण? नाही, रवी किरण नक्की बदललाय याची खात्री आहे मला. तो आता तिच्याविषयी असा काही मूर्खपणा करेल असं मला वाटत नाही. मग आमच्या प्रेमाला कोणाची दृष्ट लागली असेल? कोण आमच्या प्रेमाच्या आड येत असेल? मॅडम तर नसेल ना? नाही नाही, शक्यच नाही. मॅडमच्या स्वभावात हा गुण बसतच नाही. त्यांच्या वैचारिक बुद्धीचा विचार करता त्यांच्यावर हा संशय घेणं म्हणजे पापच. मग आता संशय नक्की घ्यायचा तरी कोणावर? सनमला कोण बदनाम करायला लागलंय हे कळायला काही मार्गच नाही. पण आता हा जर खरंच सनमचा वेडेपणा असेल तर माझी स्वप्ने, माझ्या आकांक्षा धुळीला मिळणार. आईबाबांना तर एवढा धक्का बसलाय की मी आता त्यांना कितीही समजून सांगितलं तरीही ते समजून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. त्यांना ती निर्दोष असल्याचा पुरावा हवा आहे. आता मलाच सुचेना झालंय की मी काय करायला हवं. हाताची घडी करून किनाऱ्यावर उभा असलेल्या सागरची शून्य नजर त्या दगडांवर आपटणाऱ्या लाटांकडे होती, पण मनात मात्र अनेक विचारांचे थैमान चालू होते. त्याच्या नजरेसमोर सनमच्या पहिल्या भेटीपासूनची प्रत्येक भेट रिवाइंड होत होती. त्याच्या डोळ्यात हलकेसे अश्रू तरळत होते. आता त्याच्या नजरेसमोर तो क्षण होता कॉलेजमधला.
कॉलेजच्या ॲन्युअल फंक्शनमध्ये त्याने स्पीच दिलं होतं. सागरने कधीही कुठल्या स्टेजवर वक्तृत्व केलं नव्हतं, पण लहानपणापासून जपून ठेवलेल्या प्रेम भावनांनी तो त्या ओघात एवढं चांगलं बोलत गेला होता की ते स्पीच समोरच्या सर्वांना आवडलं होतं. त्या स्टेजवर त्याच्या तोंडून प्रेमाविषयी बाहेर पडलेले शब्द आता त्याच्या नजरेसमोर आले होते. अश्रूंनी डबडबलेल्या पापण्यांमध्ये ते शब्द चिंब भिजले होते. ते शब्द होते, मनात असलेला चेहरा जेव्हा बऱ्याच काळानंतर अचानक समोर येईल तेव्हा मन विचार करायला लागेल, हृदयात काहीतरी गोंधळ तयार होईल, मनात अनेक प्रश्न निर्माण होतील आणि मग अशा अवस्थेत गोंधळलेल्या मनाला साथ हवी असेल ती कोणाच्या तरी समजुतीची. समजवणारी माणसेही मिळतील, सारं काही मिळेल, पण गोंधळलेल्या मनात मात्र प्रश्न तसेच राहतील आणि हे प्रश्न तेव्हाच सुटतील जेव्हा तो चेहरा स्वतःच आपल्या मनाला साथ देईल, मैत्रीचा हात देईल. त्या मैत्रीतून नातं वाढेल, एकमेकांचे विचार जुळतील आणि ते नातं त्या पलीकडे जाऊन हृदय एक होतील, मने जुळतील आणि मनातल्या प्रश्नांचा अलगदपणे उलगडा होत जाईल. हे स्पीच आठवून सागर दुःखी झाला होता, पण मनातल्या प्रश्नांचा अलगदपणे उलगडा होण्यापेक्षा तो आता वाढतच चालला होता. कित्येक वर्षांचं प्रेम कित्येक संघर्षाने मिळालं होतं, पण एवढं करूनही सनम आपल्याला मिळणार नाही ह्या दुःखानं सागरच्या पापण्या ओल्या झाल्या होत्या. हे दुःख एखाद्या मोठ्या जखमेच्या कळीपेक्षा त्याला वेदना देत होतं. आता ह्या वेदनेतून फक्त त्याला सनमच सावरू शकत होती. हे जर खरंच सनमचं स्वतःचं कारस्थान नसेल तरच त्याच्या वेदना हळूहळू कमी होणार होत्या. आता तो सनमने असं काही केलं नसेल यावर देवाला चिंतत होता. तेवढ्यात मागून त्याच्या खांद्यावर कोणाचा तरी हात आला. सागरने हळुवारपणे मागे वळून पाहिलं. त्याला मागे सनम उभी दिसली. काही क्षण सनमशी कसं रिॲक्ट व्हायचं हे त्याला काहीच कळेना. सनमलाही त्याला हे सगळं कसं सांगायचं हेच उमजेना. सागरने तिच्याकडे न पाहताच आपल्या खांद्यावरील तिचा हात हळुवारपणे बाजूला केला. सागरने आपल्या खिशातील तो लिफाफा काढून तिच्या हातावर ठेवला आणि म्हणाला, हा काय प्रकार आहे सनम? आता सनमला रडूच कोसळले. जी गोष्ट मी त्याला सांगायला आले होते ती त्याला अगोदरच माहीत आहे. आता मी आणि आणखीन त्याला काय सांगणार? सागरला हे सगळं अगोदरच समजलंय याची तिला खात्री झाली. आता तिला हुंदकाच आवरेना. ती कशीतरी हुंदका आवरत त्याला म्हणाली, सागर, मी तुला हेच सांगणार होते. माझ्याकडे सुद्धा असेच फोटो आलेत. आता सागर थोडा रागात होता. तो म्हणाला, मला काही एक ऐकायचं नाहीये तुझं. माझ्याशी फक्त प्रेमाचं नाटक केलंस तू. खरं प्रेम ह्या अश्लील करिअरवरच केलंस तू. आता सनम त्याला रडत समजवण्याचा प्रयत्न करू लागली. म्हणाली, सागर, अरे तू तरी समजून घे मला. तुझी शपथ, आपल्या प्रेमाची शपथ. हे फोटो कसे आले, कोणी काढले मला काहीही माहीत नाही. सागरला तिच्या तोंडातून खरं वदवायचं होतं, म्हणून तो अजून तिच्यावर चिडून बोलत होता. म्हणाला, तुला पैसा संपत्ती हवी होती ना, मग का नाही मागितलीस माझ्याकडे? तू बोलशील ते हवं ते दिलं असतं मी तुला. ठरवलं होतं तुझ्या बाबांची भेट घ्यावी, तुला मागणी घालावी, तुला घेऊन मुंबईला जावं. माझ्या सगळ्या स्वप्नांचा चक्काचुरा केलास तू. लगेच सनम म्हणाली, सागर अजूनही वेळ गेलेली नाहीये. तू ये माझ्या घरी, बोल बाबांशी. आणि मी हे असलं काही केलेलं नाही, माझ्यावर विश्वास ठेव. आता सागर रागातून हळूहळू शांत होत आला होता, पण आई-बाबांनी तिच्यासाठी दाखवलेला विरोध त्याला गप्प बसायला भाग पाडत होता. म्हणून तो तिला म्हणाला, तू म्हणतेस विश्वास ठेव माझ्यावर, ठेवला असता, पण तूच सांग कोणते आई-बाबा अशा अवस्थेत तुला सून म्हणून पसंत करतील? हं? बोल ना. सनम लगेच रडत रागाने म्हणाली, अरे मी असले फोटो कधीही काढलेले नाहीत, हा माझा उद्योग नाहीच मुळी. मग सागर म्हणाला, सनम हे मीही पटवून घेऊ शकतो, पण आईबाबांना कोण समजवणार? आणि त्यांना समजवण्यासारखा पुरावाही काही नाही आहे आपल्याकडे. आता सनम त्याचे पाय पकडून रडत त्याला म्हणाली, सागर एक तुझाच सहारा होता रे मला. माझ्या आईवडिलांनीही मला डावललं आणि आता तूही. अशा अवस्थेत मी कुठे जायचं? सागर प्लीज मला समजून घे, प्लीज सागर. आता सागरलाही तिची दया येत होती, पण आईबाबांमुळे त्याला काही सुचेनासं झालं होतं. त्याने तिच्या खांद्यांना पकडून तिला वर उठवलं. ती हुंदकत रडत होती. तो तिला म्हणाला, सनम अशा अवस्थेत काय करायचं मलाच काही सुचेना झालंय बघ. मला आता खूप काही विचार करायला हवा. तेवढ्यात सागरच्या मोबाईलची रिंग वाजली. सागरने खिशातून मोबाईल काढून मोबाईलची स्क्रीन पाहिली आणि तो लगेच मोबाईल आपल्या कानाला लावून म्हणाला, हॅलो मॅडम, बोला ना. हो हो मी ठीक आहे, तुम्ही? काय तुम्ही गावी पोचलायत माझ्या? बरं ठीक आहे, तुम्ही घरी पोचा माझ्या, मी आलोच. काय मॅडम एवढ्या लांबून आला आहात आणि घरी यायला नाही म्हणता? एवढा कसला उशीर होईल आता, फक्त घरी आईबाबांना भेटून जायला. बरं ठीक आहे, तुम्ही स्टॉपवरच थांबा, मी निघून तयार आहे, आलोच. ओके ओके मॅडम, असं म्हणून त्याने फोन बंद केला. समोर सनम सुस्कारत उभी होती. त्याने एक मोठा लांब श्वास सोडला आणि सनमकडे क्षणभर बघून तिला म्हणाला, सनम मला निघायला हवं, कंपनीची गाडी स्टॉपवर माझी वाट पाहते. एखादं चांगलं स्थळ आलं तर होकार देऊन टाक. आयुष्यात प्रत्येक माणसाला सुखाबरोबर दुःखही स्वीकारावी लागतात. आपण एकत्र आलो होतो हा एक भास समज आणि विसरून जा सगळं. जीवनातल्या कडू गोड प्रसंगांना तोंड द्यायला शिक. जीवनात हार मानू नकोस. मित्र म्हणून माझा हा अखेरचा सल्ला समज. असं म्हणून सागर तिथून निघून गेला आणि सनम त्याच्याकडे बघत हुंदके देऊन मोठ्याने रडत राहिली. तिच्या आयुष्यातला आजचा दिवस म्हणजे दुःखाचा कळसच होता. तिला वाटत होतं की सागरने तरी मला समजून घ्यायला हवं होतं, त्याचा माझ्यावर विश्वास नाही म्हणजे विषयच संपला. तिला ह्या घटनेमुळे एवढं दुःख झालं होतं की तिला आता कोणाशीही बोलायची इच्छाच उरली नव्हती. ती दिवसेंदिवस अबोल होत गेली, पण सागरचं प्रेम विसरणं हे तिच्यासाठी खूप मोठं आव्हानच होतं. आता या घडलेल्या सगळ्या प्रकरणामुळे राणीसुद्धा खूप नाराज होती. दादाने माझ्या प्रेमासाठी मला सपोर्ट केला, तोही अगदी मनापासून, पण मी त्याच्यासाठी काहीही करू शकत नाहीये याचीच राणीला खंत वाटत होती. तिने हा सगळा प्रकार अजयला भेटून सांगितला, पण अजयचा काही ह्या गोष्टीवर विश्वासच बसेना. एकाच भेटीत सनम किती गोड स्वभावाची असेल याची कल्पना आली होती त्याला, आणि सनमसारखी मुलगी असं काहीतरी करू शकते याच्यावर त्याचा विश्वासच बसेना. हे कसं शक्य आहे? सनम असं काही करणारी मुलगी नसेलच मुळी. सनमचे असे फोटो आले कुठून? नक्कीच सागर आणि सनमचे प्रेम संबंध तोडण्यासाठी कोणीतरी हे कारस्थान केलं असणार, पण आपण संशय घ्यायचा तरी कोणावर? सागरने तरी विश्वास ठेवायला हवा होता सनमवर. प्रेम निभवता येत नाही तर प्रेम करायचं तरी कशाला? अशा अनेक गोष्टींची चर्चा अजय व राणीमध्ये झाली. आता अजयच काय, सागरचं संपूर्ण कुटुंबच अपसेट झालं होतं. सनमच्या घरी सनमचं लग्न उरकण्याच्या चर्चा होऊ लागल्या होत्या, पण तिच्या डोक्यात मात्र सागरने माझ्यावर विश्वास का ठेवला नाही हाच विचार सतत येत होता. सनम सतत रडल्यामुळे तिचे डोळेही सुजले होते. आता सागर पुन्हा कामावर रुजू झालाय, पण तो आता खरंच मनापासून काम करत असेल का, की तोही अजून याच विचाराने अपसेट असेल? बघूयात पुढील भागात.
मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.